लहान मोठी अनेक झाडे आपण आपल्या आजूबाजूला पाहतो. काही झाडांना एक वेगळ्या प्रकारचा आकार दिलेला असतो, त्यामुळे ती आपल्याकडे जनतेचे लक्ष वेधून घेतात. सोशल मीडियावर अशाच एका झाडाचा व्हिडिओ व्हायरल होतोय. यात तुम्ही पाहू शकता की बागेतील हे झाड हवा आल्यावर अशा विचित्र पद्धतीने डोलतो की समोरचा व्यक्ती अक्षरशः घाबरून जातो. या व्हिडिओत एका झाडाच्या फांद्या वाऱ्याबरोबर वेड्या वाकड्या डोलताय, पण ज्या प्रकारे त्या डोलतायत ते पाहून असं वाटतं की ते झाड कोणत्याही क्षणी आपल्या अंगावर कोसळेल. रात्रीच्या वेळी जर कोणी हे झाड जवळून असं डोलताना पाहिलं तर खरंच त्याचा भीतीने थरकाप उडेल. व्हिडिओत तुम्ही पाहू शकता की एक झाड आहे, पण त्याचा आकार अगदी एका मोठ्या राक्षसासारखा दिसतोय. जेव्हा ते विचित्र झाड वाऱ्याबरोबर डोलू लागतं तेव्हा ते असं दिसतं की जणू काही राक्षस नाचत आहे. या विचित्र झाडाचं दृश्य दिवसा कॅमेऱ्यात कैद केलंय म्हणून बरं, अन्यथा जर कोणी रात्रीच्या वेळी या थरथरणाऱ्या राक्षसी वाटणाऱ्या झाडाला पाहिलं असतं तर भीतीनं त्याचं काळीज बाहेर येण्यासारखी परिस्थिती निर्माण झाली असती. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर लोकांनी कमेंट्सचा पाऊस पाडला आहे.